मी दीपाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपला दीपाली स्टिचिंग टिप्स या चॅनलमध्ये स्वागत करते. तर जे आपण दिवाळीसाठी साड्यांचा माल वगैरे भरलेला आहे तर तो मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. कशा पद्धतीच्या मी साड्या वगैरे आणलेल्या आहेत आणि लेस दोरी वगैरे ब्लाऊजसाठी कशा पद्धतीच्या आणलेल्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, ज्या नवीन मैत्रिणी आहेत आपल्या चॅनलवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. तर चला मग आता तुम्हाला मी दाखवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आपण हे आता कट करून घेऊ. छान असं पॅकिंग करून दिलं आणि एवढा माल आम्ही टू व्हीलरवर आणलेला आहे. बघा मैत्रिणींनो, टू व्हीलरवरतीच हा पल्सरवरती आम्ही माल आणलेला आहे. रिक्षात वगैरे म्हणलं पाचशे रुपये भाडं रिक्षावाले घेतात आणि आपल्याला शंभर पन्नास रुपये यामागे काढावं लागतं, तर सगळं मार्जिन त्याच्यातच जातं. तर बघा एवढासा हा माल आहे, पंचेचाळीस हजाराचा हा साड्यांचा माल भरलेला आहे आणि काही ब्लाऊज पीस आहे. तर खूप शून्यातून सुरुवात केली होती मी, एक तीन हजारापासून मी सुरुवात केली होती. तीन हजाराचे ब्लाऊज पीस वगैरे मी स्टार्टिंगला चालू केलं होतं आणि आता बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपण ह्या साड्या आणलेल्या आहेत, तुमच्यासोबत मी शेअर करते आता. तर आपल्याला हा माल लावून द्यायचा आहे आपला साड्यांचा. छान छान नवीन पॅटर्न मी आणलेले आहेत, तुम्हाला एक एक करून दाखवते. बघा एवढंसं दिसतं पण याला खूप पैसे लागतात एवढ्याशा मालाला. छान असे नवीन पॅटर्न आणलेले आहे पार्टी वेअर साड्यांमध्ये, काही डेली यूज साठी सुद्धा आणलेले आहेत. अशा पद्धतीचे ब्लाऊज पीस सुद्धा आणलेले आहेत. ब्लाऊज पीस थोडेच आणले मी, पहिले आपल्याकडे आहेत त्यामुळं. टू व्हीलरवर एवढा माल आणणं जोक नाहीये. वीस पंचवीस किलोमीटर अंतराहून आपल्याला हा आणावा लागतोय. तर बघा ह्या पद्धतीचा आपण एवढा साड्यांचा माल आणि हे जे तुम्हाला दिसतंय का इकडं आपले लेस बंडल आणलेले आहेत. एवढेशेच लेसचे बंडल आपले साडेआठशे रुपयाचे झालेले आहेत. बघा हे एवढेच.
हे एवढेच बंडल आपले साडेआठशे रुपयाचे झालेले आहेत. आणि याच्यामध्ये ज-, जे आणलेले आहे आपण हे नवीन आता मॅट रांगोळीसाठी आणले बघा मी. आणि हे याच्यामधलं एवढं सतराशे रुपयाचं, अ, सामान झालेलं आहे बघा. ह्या पद्धतीने आपण, अ, छान अशा साड्या आणलेल्या आहेत बघा ह्या. तर, अ, मी तुम्हाला दाखवते एक एक पीस त्याच्यामधला. तर बघा मैत्रिणींनो, या कॅटलॉगमध्ये ना आपल्याला एक, दोन, तीन, चार, पाच पीस आलेले आहेत. तर एक एक करून मी तुम्हाला दाखवते बघा. हा एक कलर आहे, छान अशी नाजूक, अ, डिझाईन आहे आणि कपडा सुद्धा खूप छान आहे बघा. हा एक कलर आहे, सगळे छान असे लाईट कलर आहेत. आता जास्त डार्क कलर कोणी यूज करत नाही. तर बघा हा एक आहे. आणि हे बघा कपडा किती छान आहे याचा, बघू शकता एकदम सॉफ्ट कपडा आहे. तर हा झाला एक कॅटलॉग. चला लगेच दुसरा दाखवते बघा. हा एक कॅटलॉग आहे, खूप छान ही सुद्धा साडी आहे. आपलं ऑनलाईनचं नाही काही, पण माझे जे सबस्क्रायबर फॅमिली आहे, माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना मला शेअर करायचं होतं, त्यामुळं मी तुम्हाला दाखवत आहे बघा. छान असा हा राणी कलर आहे. त्यानंतर छान असा हा ग्रीन कलर, छान असा हा आकाशी कलर आहे, सॉरी मोरपंखी कलर आहे हा. आणि बघा हा बी खूप सुंदर असा जांभळ्या कलर मध्ये मोडतो बघा आणि नाजूक अशी डिझाईन आहे बघा. आणि ह्या पद्धतीचा हा कॅटलॉग आहे. पूर्ण साडी अशी असणार आहे आणि ब्लाऊज पीसला सुद्धा थोडंसं वर्क आलेलं आहे. तर यामध्ये किती पीस आले तुम्हाला सांगते. एक, दोन, तीन, चार, यामध्ये चार पीस आलेले आहेत. तर दुसरा घेते बघा मी आता सेट. दिवाळीच्या हिशोबानं थोड्या छानच साड्या आणलेल्या आहेत रंगांमध्ये सुद्धा आणि पार्टीवेअर, जशा आता ट्रेंडिंग ज्या चालू आहेत पार्टीवेअर साड्या त्या. आणि खूप छान असा राणीचा हा राणी कलर आपल्या सख्या बहिणी सख्या जावाच्या स्टुडिओमध्ये कसं दाखवतात त्यांचे शब्द मला आठवले. भारतीताई म्हणतात बघा का सख्या बहिणी सख्या जावा स्टुडिओमध्ये त्यांचं जे साड्यांचं कलेक्शन आहे ते दाखवतात. तर त्यांचे काही शब्द मला आठवले म्हणून ते माझ्या तोंडातून निघलं, त्यांच्या लाईव्हला मी जात असते. तर राणीचा हा राणी कलर असं म्हणतात भारतीताई. तर बघा राणीचा हा राणी कलर एक, त्यानंतर हा ब्लॅक कलर आहे बघा याच्यामध्ये. त्यानंतर बघा हा जांभळा कलर, त्यानंतर बघा हा एक कलर आहे, कोणता आहे तुम्ही सांगा, चिंतामणी कलर. त्यानंतर हा परत एक मोरपंखी. तर ऑनलाईनचं काय नाही मैत्रिणींनो, तर याच्यामध्ये बघा जे भारी सेट असतात का जास्त रेटचे त्यामध्ये कमी क्वांटिटी येते. तर एक दोन तीन चार पाच पाच पीस आपल्याला ह्या साड्यांमध्ये आलेले आहेत. तर दिवाळीच्या हिशोबाने कमी पैशामध्ये आपल्याला कमीत कमी चाळीस पन्नास हजाराच्या मालामध्ये आपल्याला
अय मम्मी, तोंड दाखवू का?
चाळीस पन्नास पन्नास हजाराच्या मालामध्ये आपल्याला कसा माल भरायचा ते बघायचंय. तर भारी कॅटलॉग मी किती आणलेत आणि असे देणे घेण्यासाठी कॅटलॉग किती आणलेत ते मी तुम्हाला दाखवते. हे एका साईडला लाव प्रणव. तर बघा ह्या सेटमध्ये जास्त महाग होता हा सेट. तर मग याच्यामध्ये आम्ही नाही का माझ्यासारख्याच एक ताई होत्या ज्यांचं घरगुती चालू असतं बिझनेस असा, तर मग आम्ही दोघीं मिळून हा सेट अर्धा अर्धा घेतला आम्ही. बघा याच्यामध्ये दोन दोन कलर होते. तर खूप छान असं याचा कापड आहे बघा, पेपर कॉटनमध्ये याचा कापड जातोय पेपर कॉटनमध्ये आणि छान अशी साईडला बॉर्डर आहे. तर यामध्ये हे तीन कलर मी आणलेले आहेत बघा. तर खूप प्रचंड या साड्या मला आवडल्या, खूप छान आहे हे बघा. आणि हा एक कलर आहे, आंबा कलर आहे हा. तर अजून दुसरा कॅटलॉग मी तुम्हाला दाखवते. राहू दे प्रणव, त्याच्यात टाकू नको. तर हे साईडला घे आणि तो कॅटलॉग दे माझ्याकडं. हा हे बघा हा एक कॅटलॉग आहे, नवीनच आहे बांधणीमध्ये, नवीनच बांधणीमध्ये हा एक पॅटर्न आहे. याच्यामध्ये सुद्धा खूप छान छान असे कलर आहेत. बांधणीमध्ये हा एक पॅटर्न आहे. तर हा एक तुम्हाला खोलून दाखवते, नवीनच आहे आणि लाईट आणि डार्क शेडमध्ये दोन शेडमध्ये डा दोन शेडमध्ये होते याच्यामध्ये पॅटर्न. तर बघा तुम्ही खूप छान अशी नाजूक याची लेस आहे आणि हे स्टोन सुद्धा याच्यावर आहेत छोटे छोटे. आणि डार्क आणि लाईट शेडमध्ये होता हा, तर मी लाईट शेडमध्येच घेतलाय. जास्त डार्क शेडमध्ये कोणी याला यूज करत नाही आता, जास्त डार्क शेड, त्यामुळं. तर बघूया आपल्याला रिस्पॉन्स कसा भेटतोय आपण दीपावलीचा. तर बघा हा एक कलर आहे हा, त्याच्यानंतर हा एक कलर आहे बघा, हा एक आहे कलर आणि हा परत हा मेहंदी कलर आहे.
कपडा एकदम छान आहे, एकदम मस्त आहे कपडा. तर चला लगेच तुम्हाला दुसरा सुद्धा सेट दाखवून देते. तर याच्यामध्ये किती पीस आलेत बघा, तीन पाच पीस आलेले आहे यामध्ये. बॉक्स लावू नको प्रणव. तर बघा हा थोडासा डेली यूज मधून आणलाय. कैची कुठे? डेली यूज मधून आणला हा. देण्या घेण्यासाठी सुद्धा खूप छान आहे ही साडी. याच्या याच्यामध्ये सुद्धा खूप छान असे कलर आलेले आहेत. बघा हा ग्रीन कलर आहे, येलो कलर, कलर खूप फ्रेश आहे. आपण म्हणतो डार्क मध्ये नाही आवडत कोणाला, पण डार्क कलर शिवाय मजा नाही. तर इतके छान छान कलर आहेत, एकच नंबर. हे बघा या पद्धतीचे कलर आणि यामध्ये सात पीस आलेले आहेत. येलो कलर कलर बघा एकदम प्रचंड खूप आवडलाय मला. आणि राणी कलर सुद्धा, जसं की भारती ताई म्हणतात राणींचा राणी कलर. तर चला लगेच तुम्हाला दुसरं दाखवून देते, दुसरा सेट. हे बघा याचा कपडा कसा आहे, एकदम मऊ, एकदम मऊ कपडा आहे मैत्रिणींनो याचा. डेली यूज साठी खूप छान आहे आणि देण्या घेण्यासाठी तर एकच नंबर आहे, जास्त महाग सुद्धा नाही. तर लवकरच आपला सुद्धा ऑनलाईन आपल्याला चालू करायचंय. बाळा ते राहू दे, राहू दे, त्याची घडी मोडते बघू. खूप साऱ्या साड्या आणलेल्या आहे आणि पहिली वेळेस मी एवढा माल आणलेला आहे साड्यांचा, नाहीतर पंचवीस तीस हजाराच्या आतमध्ये मी आणत असते, माझं जसं बजेट असतं तसं. ह्यावेळेस मिस्टरांनी सुद्धा पूर्ण माल मिस्टरांनी मला भरून दिलाय हा सेल करण्यासाठी. तर वाव, याच्यात सुद्धा खूप छान असे कलर आहेत बघा मैत्रिणींनो. हा आहे बघा राणी कलर, तर एकच नंबर दिसतोय बरं का. हे बघा हा एक कलर आहे, पूर्ण तुम्हाला मी असे खाली ठेवून दाखवते कलर, बघा तुम्ही. हे बघा या पद्धतीचा राणी कलर एकच नंबर आहे. तुम्हाला खोलून दाखवते ताईंनो मी, बघा खूप छान अशी पैठणी सारखी याला बॉर्डर आहे आणि कपडा एकदम मऊ आहे, बघू शकता तुम्ही, एकदम मऊ सुद्धा असा कपडा आहे. कशी घाला, डेली यूजला सुद्धा घाला आणि पैठणीचा याला लुक येणार आहे. तर चला लगेच आपण दुसरा पॅटर्न घेऊया. मी ह्या हेतून शेअर करत आहे तुमच्यासोबत, तुम्हाला दाखवत आहे, तुम्हाला आयडिया येईल दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी. बाळा तो कॅटलॉग हा. तर बघा हा डेली यूज मध्ये आणलेला आहे मी.
याच्यामध्ये किती कलर आहेत बघा. आणि हा सुद्धा लाईट शेड मध्येच आणलेला आहे. हे बघा याच्यामध्ये एवढे कलर आणलेले आहेत. तर एक मी तुम्हाला ओपन करून दाखवते बघा. बघू शकता तुम्ही, याचं सुद्धा कापड एकदम मऊ आहे आणि खूप छान असं. हे बघा थोडंसं ऑर्गेन्झा मध्ये मोडतंय, तर डेली यूज साठी छान आहे बघा हा ऑप्शन. तर चला दुसरा पण सेट तुम्हाला दाखवून घेते. आता दोन सेट बाकी आहेत, तेवढे मी तुम्हाला दाखवते. नंतर आपल्याला बाकीचे कामं सुद्धा आहेत. तो सेट घे. तर तुम्हाला साड्या मी माझी चॉईस कशी आहे तर कस्टमरसाठी सुद्धा खूप चॉईस करून साड्या आणावं लागतात, तेव्हा सेल होतात लवकर. तर बघा हा एक भारीमध्येच पॅटर्न आहे ह्या पद्धतीचा. याला याला स्टोन आहेत बघा साईडने. आता जो कॅटलॉग दाखवला त्याला स्टोन नव्हते. आणि कपडा सुद्धा एकदम छान आहे. तर यामध्ये किती कलर आणले ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा हा एक कलर लाईट शेड मध्ये जास्त आणलेत बघा. हा एक कलर आहे बघा, हा एक. आणि याच्यामध्ये किती पीस आलेत बघा, आठ पीस यामध्ये आलेले आहेत बघा. पोपट ग्रीन कलर हा एक आहे, कोणता आहे तुम्ही सांगा मला. बघा हा एक आहे. खूप छान अशा आपण ह्यावेळेस साड्या आणलेल्या आहेत चॉईस करून. बघा हा सुद्धा कलर खूप छान आहे, तुम्हाला वरती काढून दाखवते मी. आणि तुम्ही जवळून बघा एकदम मऊ असं सूत आहे या साडीचं. तर चला दुसरा कॅटलॉग तुम्हाला दाखवून देते. हे हा कॅटलॉग मला घ्यायचा होता, पण यामध्ये दोनच सिंगल पीस राहिले होते, त्यामुळं म्हटलं नको, हे दोनच घेऊ मग आपण. तर ह्या पद्धतीची ही नवीन ट्रेंडिंग साडी आहे, ट्रेंडिंग आहे ही साडी. आणि छान अशी साईडला याला स्टोन आहेत बघा, आणि एकदम मऊ आहे. सगळ्या साड्या एकदम छान आणल्यात आणि हे दोनच कलर यामध्ये आहे. तर दुसरा घे बाळा सेट. तर हा एक आहे बघा, यामध्ये कलर दाखवते मी तुम्हाला. या पद्धतीचे याच्यात कलर आलेले आहेत, एकदम छान डेली यूज साठी.
ग्रे कलर सुद्धा छान आहे. तर असं होतं आपलं साडीचं कलेक्शन. कसं वाटलं नक्कीच कमेंट करून. ह्या पद्धतीने आपलं पूर्ण दुकानमध्ये सामान लावून झालेलं आहे आणि ह्या पद्धतीने मी पूर्ण असं लावून घेतलेलं आहे. तर मला चार वाजले एवढं सगळं आवरण्यासाठी, व्यवस्थित रॅक वगैरे पुसून आणि व्यवस्थित रेट ते टाकून, साड्यांवरती रेट वगैरे टाकून इतका वेळ झालाय बघा. आणि छान अशा लेससुद्धा मी इकडे लावून घेतल्यात, पाहू शकता तुम्ही. अस्तर फॉल पूर्ण आपलं. आणि ह्या साईडने मी आता मशीन ठेवणार आहे. इथं जो आपला टिपॉय टिपॉय आहे तिथे मी मशीन लावणार आहे. आणि इथे छोटासा असा बोर्डसुद्धा मी लावून घेतलेला आहे. आणि ह्या पद्धतीने बघा हँगरला दोन साड्यांचे सॅम्पल लावून दिलेले आहे. आणि छान बघा ह्या पद्धतीने त्या साईडने ऊन येतं आतमध्ये, त्यामुळे हे पडदेसुद्धा स्कर्टन आपल्याला टाकावं लागलेले आहेत. तर ह्या साईडने आपले ब्लाऊज आणि येथे आपली पिको फॉलची मशीन आहे. आणि ते जे कस्टमरचे जे आपले ब्लाऊज वगैरे आलेले आहे ते मी ह्या साईडला ठेवलेले आहेत. तर बघा आता, आणि जे मापाचे ब्लाऊज असतात ते मी इथं काही खाली लावून दिलेले आहे आणि काही भरून ठेवलेले आहेत. तर भरपूर असे ब्लाऊजसुद्धा आणि तुम्ही बघू शकता इथं कटायासुद्धा आपल्या भरपूर भरपूर करून ठेवलेल्या आहे. आणि ब्लाऊजसुद्धा खूप पेंटिंग पडलेले आहेत शिवण्याचे. आणि एवढे सगळे ब्लाऊज मी हे शिवून ठेवलेले आहेत. इथं आपल्याला ठेवायला जागा नाही त्यामुळं. आणि इथे सुद्धा भरपूर असे ब्लाऊज पीस आपले शिवण्यासाठी आलेले आहेत, बघू बघू शकता तुम्ही हे. आणि हे शिवलेले काही ब्लाऊज आणि हा तो माझा कालचा ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. तर आपल्याला काही हँगर अजून आणावं लागणार आहे. हँगर साड्यांसाठी सुद्धा. वरच्या साईडला बघा इथे अस्तर ठेवलेत, तागे अस्तरचे तागे ठेवलेत. आणि कट पीस जे आहे ते ह्या साईडनं ठेवलेले आहे. आणि फॉल आणि काही नवीन जे ब्लाऊज पीस आणले तुम्हाला दाखवायचे राहिले ते येथे ठेवलेत काही. आणि वरती सुद्धा ठेवलेले आहे. आणि इथं सुद्धा काही लावलेले आहेत बघा. तर अशा पद्धतीने आपलं दुकान पूर्ण आवरून झालंय. तर कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि दीपावलीचा कसा प्रतिसाद आपला राहतो ते तुम्हा तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करीन. तर बघा ह्या पद्धतीने आपलं झालंय. आणि समोरच आमच्या शेता शेत आहे आमच्या दारासमोर. तर बाहेरून लुक कसा दिसतो तो मी तुम्हाला दाखवते. काही अशा पद्धतीने आपलं बाहेरून असा लुक दिसतोय बघा.
तर आता इथं पेंटिंग आहे नाव टाकण्यासाठी, तर आपण वरती नावसुद्धा खूप छान पद्धतीने टाकून घेणार आहे. आणि वरती बघू शकता तुम्ही अशी गॅलरी आहे आपल्या घराची. का बोलू नका. तर बघा असा पूर्ण लुक आहे आमच्या घराचा. वरती गॅलरी सुद्धा खूप छान झाडं आहे आणि टॅरेसवर सुद्धा असे. आणि हे फक्त दिसायसाठी याची फुलंच तोडल्या जात नाही. तर बघा बाहेरून असं आपलं काही सेटअप आहे आणि खूप छान असं वाटतंय मला आज गच्च दुकान भरल्यासारखं. ना अजून तुमच्या आशीर्वादाने पूर्ण आपलं जेवढं मोकळं आहे तेवढं भरलं पाहिजे. आणि माझ्या गोड मैत्रिणी ज्या आहेत त्यांना मला हे सगळं दाखवायचं होतं. भरपूर असं लाखो करोडाचे दुकान असतील सगळ्यांचे, पण माझं छोटंसं का होईना मला खूप आनंद होतो एवढंच बघून आणि एवढ्यातच मेहनत करून. तर चला मग हा व्हिडिओ आपण इथेच संपूया. भेटूया पुन्हा आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.